आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहरात अंबड रस्त्यावर असलेल्या अर्पित बियर बारवर अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या पथकाने छापा मारला. या छाप्यामध्ये बियर बारच्या वर तब्बल 23 जुगाऱ्यांना जुगार खेळताना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये 17 पानांचा FIR दाखल करण्यात आला आहे आणि 23 जणांना अटकही करण्यात आली आहे. त्यासोबत या जुगाऱ्यांकडून 75,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त केला आहे. या जुगाऱ्यांची नावे तालुका पोलीस स्टेशनमध्ये 17 पानांच्या FIRमध्ये नोंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या छाप्यामध्ये एक सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी देखील आहेत आणि ज्यावेळी ते सेवेमध्ये होते त्यावेळी ते मामा या नावाने सर्वत्र परिचित होते.